व्यक्तींना विसरतो. आपल्याला गर्भामध्ये ज्याने सांभाळलं त्याला विसरतो आणि मरेपर्यंत बाहेर आल्यानंतर सुद्धा सांभाळतो. एकच देव, त्या देवाला आपण खरंच विसरतो. गर्भामध्ये कोणी सांभाळलं? त्यानेच सांभाळलं. बाहेर आल्यानंतर कदाचित आई वारली जाऊ नये, पण कदाचित मावशीने सांभाळ केला, काकूने केला, मामाने केला, मामीने केला, पण गर्भामध्ये कोणी केला? गर्भामध्ये सांभाळ करणाऱ्या भगवंताला विसरलं नाही पाहिजे. विसर पडलेला तो विसर त्याची आठवण स्मृती करून देण्यासाठी साधू संत अवतरित झाले. हा, या संसारामध्ये असणारं सर्व सुख हे सुख नसून सुखाभास आहे. त्यातच आपण गुरफटून गेलो. सर्व माईक आहे, खोटं आहे. आणि हेच तुकोबारायांनी दुसरे चरण
येरती माईक दुःखाची जनाती, येरती माईक दुःखाची जनाती,
एरती माई के दुःखाची जनेती, एरती माई के दुःखाची जनेती.
ओ नाही आदी अंती, नाही आदी अंती अवसान, येरते माईक दुःखाची जनाती, ती माईक दुःखाची जनाती.
आ नाही आदी अंती, नाही आदी अंती अवसानी. एरती माई के दुःखाची जनेती, नाही आदी अंती अवसानी.
एरती माईके दुःखाची जनिती, नाही आदी अंती अवसानी. माईक आहे सर्व खोटं आहे, पण आपल्याला वाटतं का जे खरं आहे त्याच्यावर आपला संशय आणि जे खोटं आहे ते आपल्याला खरं वाटतं, आणि ह्याच्यामुळेच आपली फसगत झाली. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन, गेले विसरून खऱ्या देवा.
गेले विसरून खऱ्या
हा, खरा देवच आम्हाला कळला नाही आणि तो खरा असणारा देव साधू संतांनी आपल्याला सांगितला. मग आपण विश्वास ठेवायला हवा की नको? आपला संशय न दिसणाऱ्या कोरोनावर आपला विश्वास होता, होता ना?
होता.
हा, पण या ठिकाणी वेगवेगळ्या रूपामध्ये माझा भगवंत भरून उरला, त्याच्यावर मात्र आपला संशय. एका जनार्दनी न घ्यावा संशय, निश्चयसी होय हरिरूप.
निश्चय हरिरूप.
संशय न घेता निश्चय करावा लागेल मायबाप. आपला कुठेही संशयच आहे. प्रपंचामध्ये सुद्धा संशय, परमार्थामध्ये सुद्धा संशय. संशयामुळे खऱ्या सुखापासून आपण वंचित आहोत.
संशयाहुनी थोर
अनेक पाप नाही घोर, हा विनाशाची वाघूर प्राणी असे.
वाघूर प्राणी असे.
ज्ञानोबारायांनी सुद्धा सांगितलं की संशयापेक्षा मोठं पापच नाही. हा, संशय नको, नसेल घ्यायचं घेऊ नका, पण संशय घेऊ नका. हा, प्रपंचामध्ये, संसारामध्ये सुद्धा, प्रापंचिक जीवनामध्ये जीवन जगत असताना सुद्धा संशय नको. संशय आला की प्रेम नष्ट होतं. जिथे संशय तिथे प्रेम नाहीच. हा, जिथे संशय रहित जीवन आहे तिथे खरं प्रेम आहे. ते प्रेम माझ्या गवळणीने माझ्या भगवंतावर केलं. गवळणी ज्यावेळी डोक्यावरती दही, दूध, ताक, लोणी घेऊन जायच्या त्यावेळी काय म्हणायच्या?
दुडीवर दुडी गवळणी साते निघाला, दुडीवर दुडी गवळणी साते निघाला, दुडीवर दुडी गवळणी
आ दुडीवर दुडी गवळणी सात निघाला, दुडीवर दुडी गवळणी सात निघाला,
साते निघाला साते
गवळणी गोरसा, गवळणी गोरसा, गवळणी गोरस मनो विसरल्या दुडीवरी दुडीवरी दुडीवर दुडी गवळणी साते निघाला,
दुडीवरे दुडीवरे दुडीवर दुडी साते निघाला
गवळणी सात निघा.
आ गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे, तव तव हासती मथुरे जागे.
साते निघाला. गोविंद घ्या कोणी दामोदर घागे, तव तव हसती मथुरेचे आगे.
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्यागे मथुरेच्या,
गोविंदू घ्या घ्या दामोदर घ्या घ्या, गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या गे, तव तव हासती मथुरे जागे.
घ्या ना
गोविंदू
दुघ्या कोणी दामोदर घ्यागे, तव तव हसती मथुरेच्या
दामोदर घ्यागे तव तव हासती मथुरेच्या.
दुडीवरी दुडीवरी दुडीवर दुडी गवळणी साथे निघाल्या, धुडीवर धुडी गवळणी साथे निघाल्या.
दोडेवरे दोडेवरे साधे निघाला साधे निघा साध निघाला साध निघाला.
टाळी वाजवा, मोकळ्या मनाने वाजवा.
वा.
हा, दुडीवर दुडी गवळणी ज्यावेळी घेऊन जात होत्या डोक्यावरती, तर त्या काय म्हणायच्या? गोविंदू घ्या कुणी, दामोदरू घ्या.
दामोदर घ्या.
का म्हणत होत्या माहित आहे? त्यांना त्यांच्या देहाचा विसर पडलेला होता, त्यांच्या डोक्यावर काय आहे हे त्यांना माहित नव्हतं. तेवढा विसर आपला पडला पाहिजे आणि नक्कीच पडतोय. ते साधन आपल्याला मिळालं, एवढे परमभाग्याचे आहोत आपण.
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में. ज्योत जला दे, प्रीत लगा दे, चरणों में ले ले मुरली वाले ओ
मुरली वाले हो बंसी वाले, मुरली वाले,
मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली
मुरली वाले हो बंसी वाले, मुरली वाले हो बंसी वाले.
बंसी वाले.
टाळ्या.
क्या बात है. मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में.
तेरे प्यार में
क्या बात है. गवळणी सूद बुध सर्व काही हरवून गेल्या. त्या गवळणींसारखं वेड ताई आपल्याला लागलं पाहिजे. आणि असं वेड लागल्याच्या नंतर माझे तुकोबाराय अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात,
अविनाश
अविनाश करी आपुलिया ऐसे, अविनाश करी आपुलिया ऐसे, अविनाश करी आपुलिया ऐसे, अविनाश करी आपुलिया
हे अविनाश करी
आपुले आयसे अविनाश करे, आपुले आयसे अविनाश करी आपुले आयसे, अविनाश करे
अविनाश अविनाश करी आपुलिया
लावी मना पीसे गोविंदाचे,
मना पिसे गोविंदाचे,
लावी मना पिसे गोविंदाचे.
लावी मना पिसे गोविंदाचे,
एरती माईके दुखाची जनेती, एरती माईके दुखाची जनेती, एरती माईके दुखाची जनेती, एरती माईके दुखाची जनेती,
ओहो दुखाचे जनेते, दुखाचे जनेते, दुखाचे
दुखाची जनते येरती माई दुखाची जनते, येरती माई दुखाची जन, येरती माई के दुखाची जन.
दुखाचे जनेते, दुखाचे जनेते, दुखा.
जनेती.
वा, सांगायचं काम नाही पडलं यावेळेस, हुशार झाल्या
हुशार श्रोतेच हुशार आहे तिथले.
खरंच.
वा वा.
आता फक्त येडे होऊ नका.
वा अमोल दादा, नाही होणार ते आता नक्कीच. हा मेळावा झाल्यानंतर कुणीच वेड राहणार नाही, मला खात्री आहे. कारण मला माहित आहे गाव, मी फार जुनी ओळखते सर्वांना. अविनाश करी आपुलिया ऐसे, लावी मना पिसे गोविंदाचे, विठोबा रखु.
रखुमाई
हरी हरी विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा.
बारकुमाई
विठोबा रखुमाई,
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 बारकुमाई
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
बारकुमाई बारकुमाई बारकुमाई. पुंडलिक वरदा श्री चांगदेव
हरी तुकाराम महाराज की जय, महाराज की भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरुनाथ भगवान बारकुमाई
विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा विठोबा
बारकुमाई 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 बारकुमाई
विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी हरी.
बारकुमाई बारकुमाई.
माळ घालायची काय कीर्तनकाराला? कीर्तनकाराला माळ द्यायची त्याला. ते दोन आहेत काय? मला एक.
नको.
तुम्हाला गळ्यात घालायची ताई ती. घे रे भैया, फोटो काढून घे.
धन्यवाद.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अविनाश करी आपुलिया ऐसे, लावी मना पिसे गोविंदाचे. मनाला भगवंताचं नामस्मरणाचं वेड लागण्यासाठी हा उत्तम नरदेह प्राप्त झाला, पण आपल्याला मात्र विसर पडला. साधू संतांनी सांगितलेल्या मार्गावर जर आपण चाललो तर नक्कीच आपल्यालाही गवळणीसारखा आपला भाव त्या ठिकाणी होईल, यात शंका नाही, होणारच. पण तेवढं तल्लीन देहाचा विसर पडून आपण नामस्मरण केलं तर, आणि नामस्मरण केलं तर आपोआपच देहाचा विसर पडतो गवळणींसारखा. विठ्ठल विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
हरीने माझे हरिले चित्त भारवित्त विसरले.
हरीने माझे हरिले चित्त, त्याप्रमाणे चित्त हरवलं आणि हरवल्याच्या नंतर खरा परमार्थ कळला.
हरिले चित्त.
परमार्थ हे परमधन आहे आणि ते परमधन प्राप्त होण्यासाठी नामस्मरणाची नितांत गरज आहे. माझ्या साधू संतांनी हाडाचं काड रक्ताचं पाणी करून संत वाङ्मय उपस्थित केले. माझ्या श्रीपाद बाबांनी सर्व साधू संतांनी सांगितलेला मार्ग जसाच्या तसा सर्व जनसामान्यांपर्यंत पोहोचवला. आणि अशा साधूसाठी, संतांसाठी माझे तुकोबाराय काय म्हणतात शेवटच्या चरणात,
तुका म्हणे एका मरण्याची सर, तुका म्हणे एका मरण्याची सर,
तुका म्हणे एका मरणे तिसरे, तुका म्हणे एका मरणे तिसरे,
उत्तम चिवरे कीर्ती मागे, उत्तम चिवरे कीर्ती मागे, कीर्ती माई दुखाची जनाई, कीर्ती माई दुखाची जनाची.
उत्तम चिवरे कीर्ती मागे, उत्तम चिवरे कीर्ती मागे, एरती माई के दुःखाची जनेती, एरती माई के दुःखाची जने.
आ नाही आदी अंती अवसान.
नाही आदि अंती अवसानी, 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 अवसानी नाही आदि अवसानी नाही आदि अंती अवसानी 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 नाही आदि अंती अवसान.
नाही आदि अंते अवसानी, अवसान हो आरा नाही आदि
अवसान आई आदि अंती अवसान येरती माई के दुखाची येरती माई के दुखाची जन.
दुखाची जन
टाळ्या. तुका म्हणे एका मरणेची सरे आणि उत्तमची उरे कीर्ती मागे. माझ्या तुकोबारायांनी सरळ सरळ सांगितलं, सगळ्यांना पटल असं सांगितलं. सर्वप्रथम एक असणारा देव आपलासा करून घ्यायचा. आपलासा करून घेतल्याच्या नंतर ते सुख आपल्याला प्राप्त होणार आहे, आत्मसुख. ते सुख प्राप्त झाल्याच्या नंतर जे माईक पदार्थ, माईक असणारा संसार हा खोटा वाटायला लागतो. आणि असं झाल्याच्या नंतर भगवान परमात्मा आपल्याला कसा बनवतो तर अविनाशी बनवतो. अविनाश करी आपुली ऐसे, लावी मना पिसे गोविंदाचे. अशा प्रकारच्या साधकाची अवस्था झाल्याच्या नंतर त्या साधकांची गेल्यानंतर सुद्धा उत्तमाची उरे कीर्ती मागे. ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली हरी ज्ञानेश्वर माऊली हरी.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
या ठिकाणी मला माझे सद्गुरू राष्ट्रीय धर्मगुरू माझे भगवान बाबा शिंदे, सर्वांचे हृदयस्थान असणारे आदरणीय बाबांनी बाबांनी मला कीर्तन करण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी बाबांचे शतशः आभार मानेन आणि बाबांच्या चरणारविंदावर साष्टांग दंडवत घालेल व बाबांच्या चरणाला स्पर्श करेल. झालेली सेवा बाबांच्या चरणारविंदावर समर्पित, सद्गुरू राष्ट्रसंत सद्गुरू श्रीपाद बाबांच्या चरणारविंदावर समर्पित. या ठिकाणी कीर्तन साथीसाठी अतिशय तन मन धनाने सज्ज होते कीर्तन साथ करण्यासाठी असे असणारे आदरणीय झांबरे मामा, आदरणीय माझे बंधू अमोल दादा यांच्या चरणी, माझे पती गायक विलासजी खंदारे गुरुजी यांच्या चरणी, साऊंड सिस्टीमवाले दादा यांनी सुद्धा अतिशय सुंदर साथ दिली, त्यांचे मनापासून आभार आणि त्यांच्या चरणी
वैभव
वैभव वैभव दादा, वा सुंदर.
वैभव दादा, सुंदर साऊंड सिस्टीम आहे आणि सुंदर अशी साथ त्यांनी दिलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे लाईव्ह प्रक्षेपण आहे, जे लाईव्ह प्रक्षेपण करतात YouTube चॅनलच्या माध्यमातून मनोहर भाऊ गिरणारे यांचे खरंच मनापासून आभार त्यांच्या चरणी.
टाळकरी टाळकरी
आणि नारी शक्ती की जय हो, नारी शक्ती असणाऱ्या माझ्या
ते आहे ना
टाळी वाजवा टाळी.
पाठीमागे उभा असणाऱ्या सर्व टाळकरी महिला त्यांच्या चरणी.
ते आहे ना, मी काय म्हणतो ते काहीतरी आहे ना, नारी की निंदा मत करो यारो,
नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान, जिस नारी से पैदा हुए शुक
खान जिस नारी से
भीष्म जय हो.
भीष्म हनुमान.
वा
आमचे देवबाप्पा बाबा आहेत, भाऊ आहेत, विनेकरी मावशी, श्रीनिवास, माझा मुलगा श्याम, दुसरा ओम,
वा वा
कडूस मामा देखील आवर्जून उपस्थित राहिले. आणि माझ्या समोर असणाऱ्या सर्व माझ्या माता भगिनी, माझ्यावर नितांत प्रेम करणारे माझ्या विद्यार्थिनीचे आई वडील, वाघ परिवार हे सुद्धा उपस्थित राहिले. अगदी सर्वांच्या चरणारविंदावर माझी जुनी मैत्रीण लताताई ती सुद्धा माझ्या भेटीसाठी हजर राहिली, तिचे पण धन्यवाद. अगदी सर्वांच्या चरणी झालेली सेवा समर्पित करते आणि सेवेला पूर्णविराम देते.
विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल,
हरे विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिले लेकुरे वेडे
विठ्ठल. करे वेडे वाकुडे उत्तरे,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही,
नाही उच्चारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही,
तुका म्हणे ज्ञानेश्वरा कापाया वेगिंगरा,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव
तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
श्री ज्ञानदेव
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव सद्गुरुनाथ भगवान की जय.
जय.